धाराशिव नगर परिषदेची निवडणूक स्थगित. 3 प्रभागांची निवडणूक पुढील आदेशापर्यंत स्थगित. पुण्याच्या राजगुरुनगर नगर परिषद निवडणुकीच्या रिंगणात महायुतीत बिघाडी झाल्यानं चौरंगी लढत रंगणार, त्यामुळे आता शिवसेनेची प्रतिष्ठा पणाला. धाराशिव जिल्ह्यातील 8 नगर परिषदांच्या मिरवणुकीची रणधुमाळी सुरू. ऑटो रिक्षांवर भोंगे लावून उमेदवाराला निवडून देण्याचं आवाहन. नांदेडमध्ये मुख्यमंत्र्यांच्या सभेत आरक्षणाच्या घोषणा, घोषणा देणाऱ्यांना पोलिसांनी हुसकावलं. मनपाच्या प्रारूप मतदार यादीवरून कोल्हापुरात शिवसेना आक्रमक, शिवसैनिकांच्या शिष्टमंडळानं घेतली पालिका आयुक्तांची भेट. राजे क्षीरसागर यांच्या नेतृत्वात ही भेट. जळगावमध्ये रवींद्र चव्हाण यांची जाहीर सभा. नगर परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी सभा. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुशीला पाटील यांचा प्रचार सभेला महिलांची गर्दी. नवी मुंबई दुबार नावे होणार रद्द. 45,000पेक्षा जास्त नावं दुबार असल्याचं पालिकेनं केलेल्या सर्वेक्षणात झालं उघड. सिल्लोड नगर परिषद निवडणूक प्रचाराचा जोर वाढला. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सजवलेल्या दुचाकी रिक्षा आणि चारचाकी वाहनातून प्रचार सुरू. रत्नागिरीच्या लांजा नगर परिषदेमध्ये महायुती विरुद्ध मविआ अशी थेट लढत. लांजात उमेदवारांकडून घरोघरी जाऊन प्रचार. रत्नागिरीमध्ये लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू. लांजा नगरपंचायतीमध्ये महायुतीकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी अवली तुरुप यांना मिळाली.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.